गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आज आहे महालक्ष्मीचा पहिला गुरुवार, स्वामी समर्थांचा वार आहे गुरुवार. बरं, आज महालक्ष्मीचा गुरुवार पण आहे आणि उद्यापासनं गुरुचरित्र चालू होणार आहे ना. तर बघा, तर सगळ्यांना शुभ गुरुवार. महालक्ष्मी सगळ्यांच्या घरात भरभराटी देवो आणि सगळ्यांची इच्छा पूर्ण करू श्री महालक्ष्मी. तर बघा, तर 4 गुरुवार कोण कोण करणार आहे मला कमेंट्स करून सांगा बरं का. छान छान कमेंट्स करा आणि सांगा. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. मी घेतलेला आहे, सॉरी, आपण करणार आहोत पत्ताकोबी. तर पत्ताकोबी मी कट केलेली आहे. त्यासाठी मी घेतलेला आहे लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर. आणि तर चला मस्त आपण चणचणीत झणझणीत ताडताड फोडणी देऊयात. तर आपण कढई ठेवलेली आहे, गॅस पण पेटवून घेतलेला आहे. आता आपण मस्त छान तेल टाकूयात. तुम्हाला सांगितलेलं आहे मी, कारण सुक्या भाजीला तेल जास्त घालायचं, कारण तेव्हाच ती भाजी छान येते. हां, तर बघा आपलं मस्त तेल तापून घेऊयात. तोपर्यंत आपण पत्ताकोबी धुवून घेऊयात. तोपर्यंत तुम्ही कुठेच जाऊ नका बरं का. आपली ही पत्ताकोबी पण छान धुवून झालेली आहे बरं का, मस्त स्वच्छ धुतली 2-3 वेळाने. तर चला आता पटापटाने बघा आता हे मोहरी घेतलेली आहे, जिरं घेतलेलं आहे. तर चला लसूण आणि मिरची आणि अजून जास्त जोरात आवाज येईल आता कढीपत्त्याचा. चला आपलं तेल कडकडीत तापलेलं होतं म्हणून आपल्या मिरच्या आणि लसूण पूर्ण तयार झालेले आहेत बरं का. बरं, आपण पटकन आणि चटकन पत्ताकोबी टाकूया.
आपली पत्ताकोबी टाकून झालेली आहे. आता आपण मस्त चवीचं मीठ आणि महत्त्वाचं मीठ टाकून घेऊयात बरं का. बघा. याच्यात मी हळद पावडर पण टाकून घेते आत्ताच, पण माझ जरा गडबड आहे म्हणून मी लगेच सगळंच टाकून घेणार आहे, नाहीतर शिजल्यानंतर टाकत असते मी. हळद पावडर टाकली, आता ही धना पावडर आणि आता कोथिंबीर. आता मस्त छान अशी मिक्स करून घेऊया. हे चमचा जोरात वाजण्याचा हेतू म्हणजे त्याला हे लागलेलं असतं ना, ते सगळं खाली पडतं, त्यासाठी हा चमचा असा वाजवला जातो बरं का. नाही तर तुम्ही म्हणणार रोजच सकाळी राग राग करते, तसं नाही बरं का. असं केल्यानंतर राग राग नाही, कारण हे सगळं त्याला लागलेलं असतं, ते खाली पडून जावं म्हणून ते असं वाजवलं जातं.
आपण हे जर काही इथलं राहिलेलं काढलेलं नाही तर ते कच्चंच राहून जाईल ना, म्हणून ते असं करून घ्यावं लागतं. असं वाजवण्याचा हेतू म्हणजे हा. तर बघा, चला आपण आता मस्त झाकण ठेवूयात आणि तिला छान वाफवून घेऊयात. आता दुसरं काही टाकायची गरज नाही. आता भाजी शिजली की गॅस बंद. चला आपण आपली भाजी बघूयात. वाव, मस्त आपली भाजी मस्त तयार झालेली आहे बरं का. तर आता तुम्ही नक्कीच आस्वाद घ्यायला येऊ शकता. ज्याचा उपवास आहे त्याला पण साबुदाणे आहेत बरं का आज, आणि ज्याचा नाही त्याला पण पत्ताकोबी आहे. तर बघा, नक्कीच या जेवायला. दोघे आयटम आहेत, उपवास नसणाऱ्याला पण आणि असणाऱ्याला पण. तर चला, बाय बाय. तर स्वतःची काळजी घ्या, मुलांची काळजी घ्या. Bye bye.